श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की आपल्या घरामध्ये सुख शांती असावी, कोणत्याही प्रकारचा ताणतणाव नसावा, घरातील वातावरण नेहमी प्रसन्न आणि आनंदी असावे, घरामध्ये कोणी आजारी पडू नये, कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये, असं प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं. असं कोणीच नाही आहे की घरामध्ये काहीही चालू द्या शांत राहतील, असं कोणीच नाही आहे. प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरातील वातावरण नेहमी चांगलं राहावं. पण जर आपल्या घरामध्ये नेहमीच वाद होत असतील, कोणत्या ना कोणत्या कारणामुळे, भावाभावाचे असू द्या, मुलाचे वडिलाचे असू द्या, बायकोचे नवऱ्याचे असू द्या, म्हणजे नेहमी सारखं त्या दोघांमध्ये वाद होत असतील किंवा कोणत्या ना कोणत्या प्रॉब्लेम येत असतील किंवा मग आजारीच पडत असेल, म्हणजे घरात कोणत्याच प्रकारची ना सुखशांती लाभत नसेल, तर अशा वेळेस काय करायचं? तर आपल्याला एक सेवा करायची आहे आणि ती सेवा कोणती आहे तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी 2 ते 3 मिनिटाचा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ बघा. आणि ही सेवा केल्याने तुमच्या कुटुंबाचे खरंच खरंच रक्षण होणार आहे. त्याच्यामुळे ही सेवा तुम्हाला रोज करायची आहे. तर तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे आपल्या निष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, घरामध्ये ना कधी कधी काय होतं, आपण घरात कितीही चांगलं राहायचा प्रयत्न केला ना तरी कधी कोणाची नजर लागेल, कधी साडेसाती लागेल घरावर, आपण सांगू शकत नाही. कोणाला आपलं सुख पाहत नाही, त्याच्यामुळे त्यांची नजर लागू शकते आपल्याला, किंवा मग आपलेच पितरांचे काही दोष असतील किंवा कोणतंही कारण असू द्या ज्याच्यामुळे घरामध्ये शांतता राहत नसेल, तर अशा वेळेस काय करायचं आहे, तुम्ही जरी केंद्रामध्ये गेलात ना हा प्रश्न घेऊन, केंद्रामध्ये देखील प्रश्न आपले सॉल्व्ह केले जातात, तर तिथे जरी तुम्ही विचारलं ना की घरामध्ये आमच्या नेहमी किटकिटी वाद होत राहतात, तर आम्ही काय करायचं, त्यावेळेस तिथे ही सेवा दिली जाते. आणि ती सेवा म्हणजे आपल्याला रोज कालभैरवाष्टक वाचायचं असतं. ते कालभैरवाष्टक तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळेल. आणि जर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल ना तर तुम्ही केंद्रात देखील ते घेऊ शकता किंवा मग तुम्ही गुगलवरती कालभैरवाष्टकची PDF download करून ती वाचू शकता. तुम्हाला रोज आपण संध्याकाळी दिवा लावला, धूप लावला तुळशीला, ते त्यानंतर तुम्ही शुभम करोती आहे ते म्हटल्यानंतर तुम्हाला कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. एकही दिवस न चुकता. आज तुम्ही म्हटलात, उद्या मुलाला सांगा, परवा तुमच्या मिस्टरांना सांगा, घरात व्यक्ती असतील कोणाच्या तरी एकाच्या मुखातून कालभैरवाष्टक बोललं गेलं पाहिजे. सुतक असेल, पाळी असेल, विटाळ असेल, त्यावेळेस तुम्ही मोबाईलवरती लावून फक्त ऐकलं तरी चालेल, कारण की त्या दिवशी तुम्ही दिवाच लावणार नाही आहात, तर तुम्ही फक्त मोबाईलवरती ऐकलं तरी चालेल. पण बघा, कालभैरवाष्टकने ना खरंच आपल्याला काळभैरव आपल्याला वाईट नजरेपासून वाचवतात, घरावर कोणतंही संकट येऊ देत नाहीत. त्याच्यामुळे तुम्हाला रोज कालभैरवाष्टक म्हणायचं आहे, पठण करायचं आहे. त्याने तुमच्या सगळ्या वाद, नजर, बाधा, साडेसाती जे काही आहे ना ते दूर होईल. त्याच्यामुळे ही सेवा नक्की करा. आणि जरी तुम्ही केंद्रात जरी विचारलं नाही याबद्दल तरी तुम्हाला ही सेवा दिली जाईल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.